लढावं लागेल, प्रत्येक जणाला क्षमता दाखवावी लागेल आणि त्या क्षमतेमधून आज स्वतःला सिद्ध करावं लागेल, कारण की माझ्या तालुक्यामध्ये खेळतोय आणि माझ्या घरच्या प्रेक्षकांसमोर खेळतोय. गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळेल. भूषण पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, स्लोवर चेंडू टाकलाय, थोडस बाहेर ठेवण्याचा प्रयत्न केलाय, मागणी देखील केली आहे. एसट्या तर उद्ध्वस्त झाल्यात, पण मागणी काय आहे? कारण की नॉन स्ट्राईक एंड वरती कोण आहे? तिथे पंचांच्या भूमिकेत गोविंद गोंड सर आहेत. पारनेर तालुक्याचा इतिहास खूप मोठा आहे. पारनेर तालुक्याला क्रिकेटमध्ये महान का म्हणलं जातं? ज्या माणसाने क्रिकेटचं वृक्ष लावलं, ज्या माणसाने क्रिकेट मोठं केलं. थर्ड अंपायर तिसऱ्या पंचांक मागणी केलेली आहे, तोपर्यंत आपण थोडीशी शहानिशा करू. पारनेर तालुक्यामध्ये अनिल बेलोटे तर सर्व काही आहे. पारनेर तालुका कुठंच मागे नाहीये. मुळशीमध्ये जर तुम्ही गेले ना मुळशीमध्ये, तर एकच नाव आहे, दीपक मंडले. कुडालचे बाबुळाडे, बाबुळाडे कुठे येतो? पारनेरमध्ये येतो. अहमदनगर, अहिल्यादेवी नगर, नाशिक, पुणे, महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर जा, ट्रान्सचा एकच आवाज येतो, प्रवीण गायकवाड, गारखिंडी, तालुका पारनेर. राहुरी परिसरामध्ये तुम्ही जा, पातळी परिसरामध्ये जा, शेवगाव परिसरामध्ये जा, एकच नाव ऐकायला मिळतं, नाव नवनाथ साबळे, गाव रांदे, शेरीकासरी, तालुका पारनेर. लाईव्ह क्षेत्रामध्ये तुम्ही जा, लाईव्ह क्षेत्रामध्ये कुठेही पोहोचा, दीपक मंडले सर. पंचगिरीमध्ये तुम्ही कुठेही जा, पारनेरकर. कॉमेंट्री क्षेत्रामध्ये तुम्ही कुठेही जा, तुम्हाला नाव ऐकू येईल प्रवीण कामटकर, तुम्हाला नाव ऐकू येईल प्रवीण गायकवाड, तुम्हाला नाव ऐकू येईल दीपक मंडले, तुम्हाला नाव ऐकू येईल नवनाथ साबळे, तुम्हाला नाव ऐकू येईल प्रशांत पानमन. पारनेर तालुका किती तालुक्यांमध्ये काम करतोय? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करतोय. हे सर्व श्रेय कोणाला जातं? स्वर्गीय सीतारामदादा चौधरी यांना जातं. राहुरी तालुक्यामध्ये एकच नाव भारी. दुसऱ्या बाजूला जर तुम्ही पाहिलं तर आमच्या अनिल बेलोटे सर, डान्सिंग पंच, कॉमेंट्री, सर्व गोष्टी त्यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात. मी शिरूरमध्ये काही गावांमध्ये कॉमेंट्री करत असतो, शिरूर तालुक्यामध्ये कॉमेंट्री करत असतो. असं गाव नाही तिथे प्रवीण गायकवाड सरांचं नाव नाही. प्रत्येक आवाज, प्रत्येक ट्रान्स. तिसऱ्या पंचांची मागणी. क्रिकेट किती बदललंय, बदललेलं क्रिकेट मित्रांनो पाहतोय. धावफलकावरती जर आतापर्यंत जर पाहिले, निर्णय येण्याच्या अगोदरच्या धावा सांगतोय, त्या 12 धावा असणार आहेत. या कमवलेली जी माणसं आहे त्या माणसांनी, आणि इथे इशारा येतोय, पंचांचा निर्णय येतोय not out.
तिसऱ्या पंचांचा इशारा आला. बदललेलं क्रिकेट, बदललेलं गारखिंडीचं क्रिकेट.
या ठिकाणी आपण पाहतोय गेली 2 दिवस अन्नदान या क्रिकेटच्या स्पर्धेच्या माध्यमातून केले जात आहे आणि अन्नदान सौजन्य आहे जय मातादी ग्रुप नावासिवा, सन्माननीय राजू शेठ जिंजाड आणि मित्र परिवार, जय मातादी ग्रुप नावासिवा. आज देखील बिर्याणी सौजन्य, व्हेज बिर्याणी नक्कीच जी आहे आणि अन्नदान चालू आहे. ज्यांना कोणाला जेवण करायचं आहे समालोचन कक्षाच्या उजव्या बाजूला जेवण चालू आहे, त्या ठिकाणी जाऊन जेवण करायचं आहे. धन्यवाद.
यावेळेचा परत एकदा स्लोवर चेंडू टाकतोय, स्लोवर, गती नाहीये त्याच्याकडे, त्याची जी क्षमता आहे, त्याच्याकडे जे टॅलेंट आहे तो यूज करतोय, तो वापर करतोय, स्वतःच्या कौशल्याचा तो वापर करतोय. या गोलंदाजाकडे जर पाहिलं ना, भूषण नाव भूषण आहे, कामगिरी भूषण करतोय, चांगली गोलंदाजी करतोय. आतापर्यंत दोन्ही चेंडू त्याने डॉट टाकलेत, एकही धाव दिली नाही. फलंदाजाला करामत करावा लागेल. परत एकदा डॉट चेंडू, परत एकदा मित्रांनो डॉट चेंडू. फलंदाज देखील त्या ताकदीचा आहे, शेरात सव्वा शेर आहे. त्याच्या बॅटला एकदा बॉल लागायला सुरुवात जर झाली तर षटकार चौकाराशिवाय तो थांबत नाही. त्याचं नावही तितकं मोठं आहे, पण ह्या क्षणी त्याला खेळावं लागेल. लागोपाठचे 3 चेंडू भूषणचे हे डॉट चेंडू असणार आहेत. 21 चेंडू शिल्लक आणि 51 धावांची गरज. 51 धावा, 21 चेंडू, समीकरण मोठं होत चाललंय. यावेळेस बॅटची या जरूर लागले, क्षेत्ररक्षक धावलाय, चित्त्याच्या चपळाईला धावलाय. स्ट्राईक वरती येण्यासाठी प्रयत्न केला, स्ट्राईक वरती येण्यासाठी प्रयत्न केलाय. एका धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे जाताना आपल्याला पाहायला मिळेल. 13 धावा या धावफलकावरती आल्या गेल्यात. पॉवर प्लेचं षटक चालले. पहिलं षटक तुम्ही पाहिलं, पहिल्या षटकामध्ये कमी धावा आल्या, पण दुसऱ्या षटकामध्ये भूषणने कमालच केली. 3 चेंडू डॉट टाकले, चौथ्या चेंडूवरती एक धाव आली, म्हणजे समीकरण बदललंय. 20 चेंडू शिल्लक असतील, 20 चेंडू आणि 50 धावा. आणि ह्या जर बनवायच्यात आणि ह्या बनवून दाखवायच्यात तर आता थांबायचं नाही, आता तुम्हाला लढावं लागेल. घेऊन जाईन तुम्हाला मैदानाच्या दिशेने. गोलंदाज इथे सज्ज होताना पाहायला मिळेल. वा, काय सुंदर गोलंदाजी. त्याची गोलंदाजी आवडली असेल तर टाळ्या वाजवायला काहीच अडचण नाही, सगळे जण आपलेच आहेत, पण गोलंदाजी सुंदर टाकली. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानाला लावून हत्तर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्राची भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडताना ही चैन करावी स्वप्नांची. अशी दांडगी इच्छा ज्याची, अशी दांडगी इच्छा ज्याची, मार्ग मिळते सत्तर. नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कुबे तांबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, संकटांना ठणकावून सांगावे आता हे भेत्तर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर.